अमोल भाऊ गुंजाळ हे संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी दुसरी ग्रामपंचायत असलेल्या गुंजाळ येथील ग्रामपंचायतीत सातत्याने दुसऱ्यांदा निवडून आलेले सर्वात लोकप्रिय लोकनिर्वाचित सदस्य आहेत. गुंजाळवाडी परिसरात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे ते सलग दुसऱ्यांदा या पदावर निवडून आले आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवनातील प्रश्नांची सोडवणूक करणे या गोष्टीला प्राधान्यक्रम दिल्या कारणाने लोकांच्या ते अत्यंत पसंतीचे उमेदवार ठरले आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा स्वभाव आणि प्रत्येकाच्या अडचणी व प्रश्न मार्गी लावण्यासाठीची तळमळ हे अमोल भाऊंचे विशेष गुण आहेत. गुंजाळवाडी परिसरात चेहरा मोहरा बदलण्यासाठी अमोल भाऊ अथक परिश्रम आणि मेहनत यातून विकासाची गंगा प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे त्यांच्या कार्याला उत्तम असे यश येताना दिसत आहे. त्यांना असलेली राज्याचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांची व पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांची भक्कम साथ यामुळे विकास कामांना अत्यंत गती मिळत आहे. संगमनेर तालुक्याच्या विकासामध्ये गुंजाळवाडीचे योगदान असल्याची अमोल भाऊ करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळो हीच आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभकामना. संदीप काकड.